बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV
Police station Deglur, जिल्हा नांदेडतर्फे आम्ही पोलीस निरीक्षक मारोती मुंडे हे शुभ दीपावलीच्या निमित्ताने तालुक्यातील तमाम नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या शुभ दीपावलीच्या काळामध्ये जे दीपावली निमित्ताने बाहेरगावी जातात त्यांनी घराला लॉक करावे, तसेच गार्ड नेमावा. तसेच बाहेरगावी जात असताना पोलीस जर घरी नसेल तर पोलिसास तात्काळ कळवावे आणि फोन नंबर देऊन जावा. तसेच आम्ही आमच्या तालुक्यातील महत्त्वाच्या मार्केट एरियामध्ये बसस्टँड तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी प्रॉपर बंदोबस्त ठेवलेला आहे आणि दीपावलीच्या निमित्ताने आमच्याकडून सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा.
गस्त या दिवाळीच्या निमित्ताने गस्त आपले प्रत्येक वार्डात जास्तचे वाढविण्यात येतील का?
आम्ही ऑलरेडी म्हणजे नाईटच्या टायमाला गस्त वाढवलेली आहे, जेणेकरून चोरी, घरफोडी, जबरी चोरी होऊ नये याची पूर्व दक्षता घेत आहोत.
24 तास हॉटेल किंवा इतर व्यवसाय उघडे ठेवण्याचं शासनाचं एक अल्टिमेट आलं होतं, त्याची अंमलबजावणी देगलूर शहरामध्ये होत आहे का?
त्याची अंमलबजावणी देगलूर शहरामध्ये आम्ही पूर्वीपासूनच पायंडा पाडलेला आहे की ऑटोमॅटिक 10 वाजता आस्थापना बंद होत आहे. जे लोकांना असं म्हणजे चालू वगैरे ठेवायचीच इच्छा आहे तर त्या ठिकाणी फक्त कस्टमरच असायला पाहिजे. अदरवाईज इकडे तिकडे फिरणारे किंवा जे टुकार पोर आहे ते जर दिसलं तर आम्ही निश्चितच त्या हॉटेल मालकावर किंवा धाबा मालकावर किंवा इतर आस्थापनेवर कारवाई करणार आहोत.